लक्ष्मण माने वयात येताच त्यांच्या हातात परंपरागत चालत आलेला हातोडा पडला. अनेक वर्षापासून ते ओबडधोबड दगडातून उखळ, जाते, महादेवाची पिंड तसेच इतर वस्तू घडवत आहेत. हे काम करताना अनेकदा डोळ्यांना, हाताला दुखापत होते, परंतु या गोष्टींनी निबार झालेल्या त्यांच्या शरीराचे अवयव पुन्हा चिवटपणे दगडावर घाव घालू लागतात. कारण हातोडा थांबला तर त्यांच्या संसाराचा गाडाही थांबतो.
हे जाते करून करून म्हणजे अचानक हे मला हातोडा चुकलं लागले, हाताला लागते, बोटाला. बोटाला लागल्यावर आम्ही एवढं मारून मारून आमचा डोळा अचानक उडते कडा, आमचा डोळा कडा उडते. डोळा कडा उडल्यावर जरा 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 आम्ही जरा त्रास होते, जरा काढायला जरा कपडा बिपडा घालून जरा काढतो आम्ही, त्रास होते. अजून तसंच करून तसंच करावं लागते आम्हाला. हिरत पर नाही, चष्मे घातलं चष्मे लागत नाही, दिसत नाही. आम्ही समोर जे करतो ते डोळ्यानं क्लिअर दिसते आम्हाला. तर नशीब आहे, माय मजबुरी आहे आमची, धंदा करावंच लागते आम्हाला. लागलं तर लागलं, काय करू, तर ते धंदा आदला करावाच लागते. एकानी लागले तर चुकले लागले, जाऊन मेडिकलला गोळ्या गिळ्या घेताव, दुकानात जाताव, एवढंच आमची पर्याय आहे.
आजच्या आधुनिक जगात मिक्सर गिरण्या आल्या, त्यामुळे दगडी जात्याची मागणी कमी झाली आहे. परंतु या कामात तरबेज असलेल्या या समूहाला इतर काम करणं अवघड आहे. त्यामुळे येईल त्या किमतीला या वस्तू विकून कसाबसा उदरनिर्वाह करण्याची वेळ या कारागिरांवर आली आहे.
मिक्सर आल्यामुळं, गिरण्या झाल्यामुळं ही आमच्या जातीची गिराक कमी झाली. हो, आम्हाला तिच्यामुळं आता कमी नाही जास्त आम्हाला कटवायला लागतंय. ह्याच्यावरच आमचे धंदा आहेत, बाकीचा धंदा आम्हाला कोणताच येत नसतंय बनवायला. जाते करावं, खलबत्ते करावं, विकावं लागते खेड्यावाना, मग यावं लागते आम्हाला घरी. लेकरा बाळामध्ये आता याच्यावरच आमचे पोट आहे. शेतातले नोकरी बिवकरी मंजुरी बिंजुरी आम्हाला काहीच दुसरे कामं येत नसतात आम्हाला, हेच काम आहे आम्हाला.
लक्ष्मण जाते बनवतात तर त्यांची पत्नी नीलाबाई या जात्यांचा 20 ते 25 किलोचा भार डोक्यावर घेऊन खेडोपाड्यात फिरतात. जोपर्यंत विकले जात नाही तोपर्यंत डोक्यावर हा भार पेलत गावागावांची भटकंती करणं हा त्यांचा नित्याचा दिनक्रम असतो.
इथे येऊन केडं पाणी मी करून खाणार, प्रत्येक गावाला जाणार, 10-15 महिन्या महिन्याभर पडणार तिकडे गावात. रोज तर एक जाते होते, बाया घेऊन जाते, डोसकेर इकायला घेऊन जाते, सांगते 300-400 रुपये किंमत, 500 रुपये किंमत सांगते. ते गावाला गेल्यावर 200-250ला द्या म्हणते. आम्हाला जे परवडत नाही, आम्ही माल विकत आणतो, लोकांचे पैसे काढून माल खरेदी करून आणतो. हे माल आणतो बागलकोट जिल्ह्यात, ते कर्नाटकमध्ये पुरून जातेचा.
आमचे माला करत्यात जाते उकळ्या महादेवची पिंड.
ह्यांनी केल्यावर मला घेऊन वजा घेऊन फिरावं लागते खेड्यावाना. हे खेड्याला माल नाही कटला तर तिसऱ्या खेड्याला जावं लागते. त्या खड्यामध्ये कमी नाही जास्त कमी पण माल विकून यावं लागते आम्हाला. कधी माल कटते, कधी माल कटत नसते, विकून यावंच लागते आम्हाला. कधी कमी असतात, कधी 100 रुपये कमी तर येतात, कधी 100 रुपये जास्त तर येतात. चार खेडे फिरल्याशिवाय ना हे 20-25 किलोचा वजा राहत असते. या डोसक्यावर वजा घेऊन घराघरा फिरावं लागते मला. चार घरं फिरल्याशिवाय आम्हाला माल कटत नसते.
आपल्या हातातील कारागिरीने ओबडधोबड दगडाला आकार देणाऱ्या या कुटुंबाच्या आयुष्याला अद्यापही आकार आलेला नाही. भटकंती करत असल्यानं त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी आवश्यक असणारे जातीचे दाखलेही मिळण्यात अडचण येत आहे.
शिक्षण का असं आम्ही पोट भरून लेकराला शाळा शिकवायला टाकलो आम्ही. आमची ओळखपत्र ते काय, जातपत्र ते काय, आमची ते काढायला नाही आम्ही. आमचा धंदा आम्ही आम्हाला आरंभट आम्हाला लोक कळत नाही, जे कळणार आम्हाला. लेकरं शाळेत टाकलं, लेकरं आले शाळेत, ते जाती प्रमाण कागद मागलेलं आम्हाला जरी काढायला आलं नाही, जे आम्हाला माहीत नाही.
या कुटुंबासारखीच अवस्था राज्यातील अनेक वडार समुदायातील कुटुंबाची आहे. देशातील अनेक वास्तू उभ्या करणाऱ्या या बांधवांना अद्यापही स्वतःचं घर देखील नाहीये. भटकंती करत असल्यानं अनेक कागदपत्रांच्या नोंदीही सापडत नाही. पारंपरिक काम बंद पडल्यामुळं बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळल्यानं या समूहाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सरकारनं विशेष प्रयत्न करणं गरजेचं आहे. तरच देशातील अनेक वस्तूंना आकार देणाऱ्या या समूहाच्या जीवनाला आकार येऊन तो मुख्य प्रवाहात समाविष्ट होऊ शकतो. Vaijnath Kamble, Max Maharashtra, Latur.